मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस यांना सूचित करण्यात येते की आज महाराष्ट्र शासनाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना घोषित केलेली आहे. यामध्ये रुपये पंधराशे महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ही योजना याच महिन्यात चालू होणार आहे. सदर योजना महिला व बाल कल्याण विभागाअंतर्गत राबवल्या जाणार आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आमच्या या चॅनलवर असेच नवनवीन अपडेट येत असतात. या योजनेच्या अटी व शर्ती खालीलप्रमाणे आहे. एक, एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील विवाहित परित्यक्त्या विधवा महिला. दोन, त्या महाराष्ट्रातील रहिवासी असल्याबाबतचे अधिवास सर्टिफिकेट. तीन, उत्पन्नाचे रुपये दोन पॉईंट पन्नास लाखापेक्षा जास्त नसावे, म्हणजे कुटुंब प्रमुखाचे उत्पन्न अडीच लाखापर्यंत असावे. चार, बँकेमध्ये सदर महिलेचे नावे खाते असावी. पाच, रेशन कार्डमध्ये सदर महिलेचे नाव अंतर्भूत असावे. सदर योजना अंतर्गत सोमवारी सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना नारी शक्ती दूत ॲप प्ले स्टोअरवरून आपल्याला देण्यात आलेल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यावायचा आहे. महत्त्वाचे, सर्वात पहिले अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना आपली नोंदणी या योजनेअंतर्गत पुढील आठवड्यात सोमवार ते बुधवारपर्यंत शंभर टक्के करून घेण्याचे उद्दिष्ट देण्यात आलेले आहे. सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची नोंदणी सदर नारी शक्ती दूत ॲपमध्ये करून घेण्याची जबाबदारी अंगणवाडी पर्यवेक्षिका यांच्यावर सोपविण्यात आलेली आहे. नोंदणी करत असताना एक, उत्पन्नाचा दाखला सन दोन हजार पंचवीसपर्यंत वैध असणारा असावा. दोन, जन्माचा दाखला असावा. टी सी झेरॉक्स असावी. डोमिसाईल प्रमाणपत्र. तीन, रेशन कार्डची झेरॉक्स असावी. चार, आधार कार्ड. पाच, लाभार्थी नावाचे ब बँक पासबुक झेरॉक्स. सर्व माहिती ॲपमध्ये अंगणवाडी सेविका यांना भरावायची आहेत. सोबत आधार कार्ड असणे आवश्यक आहे. या व्यतिरिक्त अंगणवाडी सेविकेला गावातील आशा वर्कर, सर्व बचत गटाच्या महिला यांना सुद्धा या योजनेबाबत योजनेबाबत माहिती देऊन नारी शक्ती दूत ॲप त्यांना प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून या योजनेकरिता अर्ज करायला सांगावे. तसेच गावातील इतर पात्र असणाऱ्या एकवीस ते साठ वयोगटातील महिलांना सुद्धा आवश्यक कागदपत्र तयार करून गावातील सेतू केंद्रातून किंवा ग्रामसेवकांच्या माध्यमातून सदर योजनेकरिता अर्ज किंवा माहिती भरणेबाबत जनजागृती अंगणवाडी केंद्रामध्ये माता सभा घेऊन उद्यापासून करावी. तसेच एक ते पंधरा जुलै दोन हजार चोवीस या कालावधी गावातील कोणतीही एकवीस ते साठ वयोगटातील पात्र असणारी महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत वंचित राहणार नाही याची दक्षता सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी घ्यावी. गावातील जेवढे ग्रुप असतील त्या सर्व ग्रुपमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कॉमेंट करून नक्कीच सांगा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या माता बहिणींपर्यंत शेअर करा. धन्यवाद.